नमस्कार, मी सोमनाथ हुलगे, बेंबळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील ऊस व केळी उत्पादक शेतकरी असून माझ्या ह्या केळीच्या प्लॉटमध्ये लागवड ज्यावेळेस केली आपण त्यावेळेस तुटाळ्यासाठी मी 5 किलोच्या पिशवीमध्ये रोपं लावून ठेवली होती. ते लावलेल्या रोपांचं वय आज एवढं झालं आहे, म्हणजे साधारण हे पहिलं आपलं लावलेलं केळीचं रोप आणि हे रोप आणि ह्यांचं एक समान वयाची रोपं वाढलेली आहेत. आणि त्या रोपाची आता आपण खड्डा खणून लागवड करत आहे त्या प्लॉटमध्ये. त्या रोपाला लावल्यानंतर आपण चांगला चोपून घेतोय आणि त्याच्या बुडात ड्रीप घेतोय आणि त्याला परत पाठीमागून लगेच 1 लिटर पाणी ओततोय आणि परत ड्रीप बी चालू करतो लाईट आल्यानंतर. अशा पद्धतीने पॅनिक केलं नंतर आपल्या प्लॉटमध्ये तुटाळा जास्त होणार नाही किंवा ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंग होतोय केळीचा त्यावेळेस सर्व माल एका वेळेस हार्वेस्टिंग होईल. यासाठी शेतकरी बांधवांना इथून पुढे शेतकरी बांधवांना शेती करत असताना थोडं शास्त्रशुद्ध समजून घेऊन पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण असा प्रयोग केलेला आहे आपल्या शेतामध्ये. पाठीमागं तुम्ही बघत असाल तर अशा पद्धतीने का लावलेले रोपं आपण आणून लावतोय. धन्यवाद.